काय काम आहे रे नट्टूराम, काय काम आहे रे? काय काम आहे इथं? खोड्या करतो सारखा इथं इथं मध्ये मध्ये करायची इथं तिथं कामात लुडबुड लुडबुड नुसती लुडबुड लुडबुड, नुसता भांडण करतो माझ्याशी. हा मीच खायला देते ना तुला सकाळपासून, तरी बी इथं येऊन माझ्या कामात मुद्दामून खोड्या करतो मला. फार आगाव आहे तू, फार आगाव आहे तू मुलगा, तू फार आगाव आहे लाडू. कसा भांडण दंगा करतो, तुझ्या नावाची चपातीच करत नाही सकाळी. बस तसंच तू किती पण भांड माझ्याशी, तू कशी गट्टी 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 गट्टी. आता तुला अख्ख्या घरात जागा नाही आहे का ना, हिथं आला मुद्दा म्हणून हळद काढताना. अरे खोड्या करावत्या, किती करावत्या खोड्या लाडू. हा काल पण वांग्याच्या इथं मुंग्याची पावडर टाकती तर तिथं पण आला. जिथं जाईल तिथं खोड्या करतो. अरे तू जिथं अगं, परत हळदच सापडणार नाही.
हा.
वाळून गेली पूर्ण हळदीची आपल्या.
हा.
आता हे हुडकावं लागेल इथं सगळंच माझ्या मते उकरावं लागेल, म्हणजे सापडेल ती. आता इथं कसली उगवली काय माहिती, म्हणजे आंबे हळद आहे इथं का साधी हळद आहे काय कळायला मार्ग नाही.
हम्म. कुठं? ए बाजूला सरक. मातीचा वास.
अरे गप हाय, मी काम करू लागा इथं काम करायला, तू कशाला अजून बघ की. आई ग, हे बघ, हे बघ, लय लांब आहे, खाली गेली चांगली,
म्हणजे ह्यावेळेस चांगली मोठी दिसते बघ.
एक लय लांब आहे.
असं वाटतंय की त्याला कोणीतरी काय.
लय काम करतो रे तू. इथं ज्यांना सांगते ती कर नाही ती, आणि असली बिन कामाची लय काम करू लागते ती. हा होय रे, आहे का? किती छान आहे ना,
हा
मस्त लागली.
निघलं किती.
ऐ ग ऐ ग, हे बघ अजून खाली आहे तशी हळद.
ए सरक मागणं.
आंबे हळदच, साधी हळद कदाचित उगवली काय ते ही
अग पलीकडे असेल ग.
नाही साधी पण कुठं लावली तीच लक्ष.
तिथंच लावलेली अशा वळीनं.
होय
तोडायले.
निघ नाही ओला बघ की, मला वाटलं नव्हतं एवढं खाली ओला असेल म्हणून. नशीब तरी काल मी इकडं पाणी दिलं नाही. एवढे निघाले का गड्ड्याचे.
तिथलं संपलं का?
हा लावताना म्हणलं जरा काय वर लावूया का. मेन कंदा आहे बघ, हा दाखव. हा आता आपल्याला पूर्ण ठेवायचा हाय का नाही. हा ह्याला मुळे आहेत खाली, हा एवढाच ही बाकीची साईडची हळद आहे ना, अशी काढून घ्यायची. आणि हा मूळ कंद आहे ना, हा परत एकदा तिथं मातीत लावून ठेवायचा. असे 4-5 कंद सापडतील ते लावून टाकायचे. तसंच एक तरी म्हणलं साध्या हळदीचा उगवल. हाय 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 बहुतेक हाय, साधी दिसती हळद.
हो.
हो, गोला उगवला उगवला. हे बघा साधी हळद आहे आणि ही आंबे हळद आहे. साधी हळद लगेच ओळखायला आली का ना? अय्या, हे बघा मी मार्केटमधून विकत हळद आणली होती खाण्यासाठी, म्हणजे लोणचं बनवण्यासाठी, आणि त्यातला थोडासा तुकडा इथे लावला होता हळदीचा. म्हटलं उगवली तर उगवली, कारण ह्याचा काही आपल्याकडे कंद नव्हता. आणि आता शोधून शोधून कंटाळली तर 2 कंद आपल्या इकडे तयार झाले हळदीची. इतकं भारी वाटतंय ना की विचारायला नको. मस्त बघा, इतका सुंदर, मी तुम्हाला सांगू शकत नाही, इतकं भारी वाटत.
ती दुसरी मागची एक घे ना, म्हणजे दाखव, सांगता येते कंपॅरिझन.
हे बघा लगेच ओळखता येईल, ही आपली हळकुंड म्हणजे हळद आहे, हे खाण्यात वापरतो आपण स्वयंपाकात ती, आणि ही आंबे हळद आहे. फरक दिसतच असेल तुम्हाला, दिसतोय होय ग? मोबाईलमध्ये ओळखता येतंय का?
हो, थांबा एक मिनिट.
कलर चेंज दिसत असणार की. ही आपली खाण्याची हळद आहे आणि ही आंबे हळद आहे. आता हळूहळू काढते, म्हणजे आपल्याला परत पुढच्या वर्षी लावण्यासाठी ह्याचा कंद सापडेल आपल्याला. ह्याचा मेन कंद किंवा तुकडा जर तुम्ही हळद अगं ग ग ग ग हळद जरी मिळाली ना ओली तर तुम्ही आणून,
ह्याचा वास वेगळा आहे.
हो आंबे हळदीचा आंब्यासारखा येतो. या हळदीचा कसला भारी स्ट्रॉंग वास येतो, कसलं भारी वाटतंय माहिती का. वाटलंच नव्हतं मला की आली असेल म्हणून, म्हणजे थोडं वाटलं होतं की एवढं मी लावले आठवणीने यायला पाहिजे, ती यायला पाहिजे. <laughs> आली नशीब. पुढच्या वर्षी भरपूर येईल. आता इथं काय करू, खत बीत घालून एक पूर्ण असा एवढा पट्टाच तयार करू त्याचा.
हळकुंडाची हळद निघाली आणि हा मंडईतून आणून लावलेला हा छोटासा तुकडा, हा बघा कडेला लगेच ओळखा येतोय तुम्हाला. हे बघा, ह्याच्यापासून हे रोप तयार झालं आणि ह्याला पावसाचं पाणी पडल्यानंतरच हे रोप उगवतं. तुम्ही रोज कितीही पाणी घाला काही उपयोग नाही, पहिल्या पावसाचं पाणी पडलं की हळदीची रोपं लगेच तयार होतात. आता हाच तुकडा मी परत एकदा इथं जमिनीत लावून टाकणार आहे, जेणेकरून मला परत पुढच्या वर्षी आणखी हळद भेटेल. आणि हा कंद सुद्धा लावून टाकायचा आहे आपल्याला. आता ही हळद काढूया आपण. हे बघ, लेकरवाळी हळकुंड आहेत सगळी, ह्याला म्हणतात लेकरवाळी हळकुंड. ही पूजेत लागतात, म्हणजे ही छोटी छोटी ह्याला कोंब आलेत का नाही, त्याला म्हणतात लेकरवाळी हळकुंड.
म्हणजे? हा.
म्हणजे ही पूजेत आहेत ना, ह्याचा उपयोग होतो ही लेकरवाळ्या हळकुंडांचा असं. आणि हा बघा, सगळ्याच आपल्या ज्या देवपूजेचं जी पण गोष्ट करतो का नाही आपण देवाची, तेव्हा असं म्हणतात की पूजेत लेकरवाळ हळकुंड पाहिजे.
कशाच्या पूजेत? हम्म.
तर हा कंद आहे ना, आहे असं मी पुरून देणार आहे. साधी हळद किती निघती बघू आपण, किती पण निघू दे, त्याचं सुख वेगळं आहे. हे बघा, हा आहे ना परत लावून टाकायचा तिथं जाग्याला कंद. हे बघा, हे असा डोळा असतो, हा डोळावरती करायचा त्याचा आणि असा लावून ठेवायचा. ही कडेची हळद आहे ना, ही अशी काढून घ्यायची आपल्याला. हे बघा, आणि हा तिथं परत लावून टाकायचा. आता हे दोन्ही कंद आहेत, ह्याला काही होत नाही. ह्या हे असं इथं पुरून द्यायचं आपण ह्याला परत. त्याच्यावर उकरले. आणि हे बघा, मला असं वाटतं की थोडी पण तुटली नाही पाहिजे, व्यवस्थित निघली पाहिजे. आणि इथं बघा, हा आणखीन एक साधा हळदीचा आहे आणि हा आपला आंबे हळदीचा कंद आहे. आता काढते आणि दाखवते नंतर. कोकणात ना ही हळदीची पानात का नाही, ही सुकलेली अशी वरती टांगून ठेवते त्यांच्या त्या घराला.
हम्म.
आणि मोदक जेव्हा आपण बनवायचे असतात ना, तर ह्या पानावरती मोदक उकडायला घालतात, काही होत नाही. पण आता ह्याच्यावर आपल्या काजळी पडली, आपण पण ही पानं ठेवली असती ना मोदक उकडायला, तरी पण चालली असती. फार भारी वास येतो त्याच्यावर मोदक उकडल्यानंतर. लयच खाली गेले अगं. हे बघ
ए वाव,
किती हळद निघाली यावेळेस, लयच निघाली अगं.
जमिनीत लावल्यामुळे.
जमिनीत होती गेल्या वर्षी पण.
नव्हती.
अरे बाळा, इथंच होती.
हो.
कस काय करावं ग, गेल्या वर्षीच लक्षात राहीना. अयो बापरे,
झाली.
एवढूसा तुकडा लावला होता, किती फळ मिळालं त्याचं, विचार करायची गोष्ट आहे.
याला म्हणतात आनंद खरा. एक ॲज अ गार्डनर.
हा, ॲज अ गार्डनर कष्टाचं फळ.
अगं.
होय.
हां.
एवढी सगळी आंबे हळद निघाली आपली आणि ही साधी हळद एवढीशी निघाली, पण मी समाधानी आहे. पुढच्या वर्षी भरपूर निघल. आता खत वगैरे घालून इथं चांगली जागा करतील, लावून घेते. आणि हे बघा आता हळदीचा कोणता पार्ट लावायचा आपल्याला, तुमच्याकडे हा मेच्युअर पार्ट असेल ना तर हा पण लावू शकता. आणि ऑलरेडी आपल्याला असा मुळा असणारा कंद असतो तो सुद्धा आपण इथं लावला तरी पण चालतो. त्याच्यापासून पाऊस पडला की बरोबर हळद उगवते. तर एवढी सगळी बघा, एवढेसे तुकडे लावले होते 2-3 किंवा कंद असे लावले होते, त्याचे हे एवढी सगळी हळद निघाली. साधारणतः किलो असेल की, आहे की नाही, 1 किलो भरली
जास्त माझ्या मते तर, किंवा किलो.
आहे का नाही. आंबे हळद एवढी 1 किलो निघाली, लावली असेल 50 ग्रॅम, 50 ग्रॅम फक्त लावली होती आणि त्याची बघा 1 किलो तर आरामात निघाली. आणि ही एवढासा आपला ट्रायल म्हणून तुकडा लावला होता, तर त्याचे 5-6 तुकडे मिळाले. आंबे हळदीचे की नाही हे एवढे सगळे मदर कंद म्हणू शकता तुम्ही मिळालेत. हे मुळी सोबत आहेत. 1 2 3 4 5 6 आणि 7 हे मदर कंद मिळालेत. हे तुम्ही असं वरती तोंड करून पुरायचे मातीत फक्त, हे ऑटोमॅटिक पावसात उगवते.
कशी कशी थांब दाखव. हा हा
हे बघ, हे मदर कंद आहेत हा, ह्याला खाली मुळे आहेत खालच्या दिशेनं. हे तोंड आहे ना, हे वरच्या बाजूला करायचं. असं कांद्याचं कसं टरफल निघाल्यासारखं असतंय, थोडंसं लक्षात येतं. हे बघ टरफल निघाल्यासारखं आहे, तर हे वरच्या बाजूला करायचं आणि पुरायचं.
हा,
मग इथून बरोबर कोंब
म्हणजे हे आता जसं तू ठेव.
कांद्यासारखंच असतंय ग हे.
हा
हे लावलं ना असं की पुढच्या वर्षी बरोबर पाऊस पडला की फुटून येते. जर हे कंद नसतील मदर कंद, समजा मंडईत जर हळद भेटली मंडईत, तर आपण ना फक्त ह्याचा हे तुकडा आहे ना तो लावायचा.
हा
पण लावताना सुद्धा, पण लावताना काय करायचं, हे जे वरचे पापुंद्रे जिथून असे कांद्यासारखे पापुंद्रे पापुंद्रे निघायला लागलेले दिसतं की नाही असं गोल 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 गोल, तर हा पोर्शन वरती करून लावायचा, म्हणजे ह्याच्यातून कोंब येतोय वरच्या बाजूला.
हा हा म्हणलं ग. थांबा बघू. हे लावायचं ना हे वालं.
हा वरती करून लावायचं. आता ह्याला तर काही एवढी हळद लागली नव्हती, हा साध्या हळदीचा तर ऑलरेडी आहे आपल्याकडं, तसाच लावायचा. मस्त वास सुटलाय ह्याला. ह्याची हळद आपल्याला साधी एवढीच भेटली, पण ह्याचा कंद आहे, तर हा कंद मी आहे असे हे 2 मिळाले साध्या हळदीचे, ते पुरणार आहे तसेच.
हे ह्याला कलर आलाय.
आणि गेल्या वर्षी लावलेली हळद असती ना आपण रुजवायसाठी, ती बघा अशी पुसपुशीत होऊन जाते खराब, ह्याच्यात काहीच राहत नाही. पण ह्याला कोंब मात्र नक्की फुटतो. एवढं तुकडं लावलं होतं बघ, त्याचं तेवढं तयार झालं त्याला.
ह्या दोन तुकड्यांपासून एवढी सगळी हळद तयार झालेली आहे, फक्त त्या दोन तुकड्यांपासून.
हा या 2 तुकड्यापासून.